गाडी पूर्ण पॅक झाली, बसायला जागा नाही आणि आम्ही या साईडला बसणार आहोत. इकडे Kokankar Avinash अचानक भेट. मला वाटलंच होतं तू गावी येणार आता. अरे चिल्लर पार्टी चालली शाळेत म्हणू. हे किती वाजता येणार? 1 वाजता? का रे एवढा लेट? फायनल दादर स्टेशनला आलेलो आहे आणि पुढे जाऊन आपल्याला तुतारीसाठी लाईन लावायची आहे. बघूया ज्या गाडीमध्ये आपल्याला चढायला भेटेल त्या गाडीमध्ये जाऊ. कोकण कन्या किंवा तुतारी दोन्हीपैकी एक. जाऊन फायनली गाव गाठू. सकाळी गावात पोचलो पाहिजे अशी कोणती पण कोणीही कोणतीही गाडी चालेल आपल्याला. बघूया आता गर्दी किती आहे. वाजले 9:30 झाले मला इथे येईपर्यंत, लेट झाला थोडा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 13 वरून रवाना होईल.
आपला नंबर इथे लागला आहे, शेवटचा नंबर आहे.
22147 down Dadar Sainagar Shirdi superfast express 9:45 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 13 से रवाना होगी.
9:30 वाजता आलो आहे आणि भरपूर पुढपर्यंत एकदम लाईन आहे. बघूया आता ह्या डब्यात चढायला भेटतंय का. इथे दादरला आलं होते कसे ऑप्शन असतात आपल्याला. कोकण कन्याला पण जर इथे खाली गाडी असेल ना तर आपल्याला चढायला भेटतो.
22147 down Dadar Sainagar Shirdi superfast express will leave from platform number 13 at 9:45.
घुसायला भेटलं बस झालं, बसायचं तर लांबचं गोष्ट आहे कारण गर्दी तर भरपूर असणार आहे आता.
22147 down Dadar Sainagar Shirdi superfast express 9:45 पर
हे बघा, ही Howrah express निघाली, खाली आहे गाडी. मी बॅग बघा इथे ठेवली होती आणि जेवढी पुढे गर्दी आहे, लाईन आहे, त्यापेक्षा जास्त लाईन ही मागे लागलेली आहे. एकदम टोकापर्यंत लाईन गेलेली आहे. आज कसली एवढी गर्दी आहे का माहिती नाही गावाला जायला.
12011 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express via Ratnagiri. The train arrives on 20511 down Mumbai
Konkan Kanya पूर्ण पॅक आहे. हा S3 डबा आहे कोकण कन्याचा, पूर्ण पॅक.
11023 down Dadar Satara 11:55 platform क्रमांक 13 वरून रवाना होईल.
reservation डबे पण पॅक झालेत.
110 रवाना होगी.
बाप रे, बेकार हालत आहे.
1107 down Dadar Satara will leave from platform number 13 at 11:65. 110 Express Ratnagiri Kankavli 12:05 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 11 से रवाना होगी.
तुतारी एक्सप्रेसला इथे ना लेडीजची लाईन पण लागते, तिला पण जाम गर्दी आहे. हे बघा इथपर्यंत आले लाईन.
11003 down Dadar Sawantwadi express via Ratnagiri Kankavli.
आज जाम गर्दी आहे, हालत खराब आहे आज. थोडे डबे खाली आहेत. <laughs> माळ डबा पण ओपन आहे आज.
Express via Ratnagiri Kankavli.
हो, आता दादरसाठी एकच डबा आहे, ठाण्यासाठी एक आहे. आता एवढा पब्लिक कुठे जाणार काय माहिती.
Dadar Sawantwadi 22177 Mumbai Varanasi Mumbai Varanasi Mahabodhi Express via Prayagraj Chowk.
माळ डबा खाली आहे, open आहे माळ डबा.
गाडी पूर्ण पॅक झाली, बसायला जागा नाही आणि आम्ही या साईडला बसणार आहोत. अजून लाईन बाकी आहे. अजून लाईनीतून येत आहे आणि एकच डबा होता इथे. सकाळचे 4:30 वाजले आणि बरोबर खेडला गाडी आलेली आहे. आता थोडी गर्दी कमी झाली, आता खचाखच भरलेली आहे गाडी. हे बघा. थोडं पुढे रत्नागिरीला खाली होईल थोडी गाडी. चिपळूणवरून गाडी सुटते आता. 6:15 वाजता हरवलीला आलेले, हरवली रोड. बरोबर एक्झॅक्ट टाइम 6:30 वाजता गाडी आली आहे आपल्या संगमेश्वरला. चला, आपल्या 2 नंबरवरती लागली गाडी. हा ब्रिज चढून जायचं आहे आपल्याला 1 नंबरला. हे बघा, इकडे रत्नागिरी गाडी लागली आहे, रत्नागिरी दिवा गाडी तर 1 नंबरला लागले, म्हणून ती गाडी तिकडे काढली 2 नंबरला. हे बघा, खाली आहे गाडी, दिवा गाडी एकदम खाली आहे, गर्दी नाही, मस्त सीट आहेत बसायला. मी जाईन तेव्हा पण अशीच खाली गाडी असू दे. आपल्याला फटाफट जाऊन आहे ना डेपो गाठायचा आहे, कारण आपल्याला एक 7:30ची गाडी आहे आपल्याकडे जाणारी, लाल परी, तिने आज जायचं आहे. सो फटाफट आपण इथून निघू, जास्त काही इकडे टाइमपास करत राहणार नाही. आणि हे संगमेश्वरचं स्टेशन जे नवीन डेव्हलप झालं आहे, मागे होतं तेव्हा उद्घाटन झालं नव्हतं. हा असा गेट आहे इथून मस्त, welcome to Sangameshwar.
इकडे आपल्याला रिक्षा वगैरे भेटतील जायला. हा बाहेरचा नजारा जबरदस्त. इकडे रिक्षा भेटतील आपल्याला डेपोत जाण्यासाठी, शेअरिंग असेल. हा बघा बाहेरचा नजारा, संगमेश्वर. संगमेश्वर डेपोमध्ये आलो आहे. पहिली गाडी बघूया आपली कुठे लागली आहे काय. इकडे डेपोमध्ये फक्त दोनच गाड्या उभ्या राहतात इथे. हे बघा, ही कोणती लागली काय माहिती, देवरुख आहे. इकडे Kokankar Avinash, अचानक भेट.
बरं आहेस ना?
मला वाटलंच होतं तू गावी येणार आता.
शनिवार रविवार सध्या चालू आहे.
हा येणार होता, सगळ्या व्हिडिओ बघतो. घराचं काम चालू आहे. <laughs> हो आत्ता चालू आहे.
आता आला मुंबईतून?
आपली गाडी 7:30ला लागणार आहे, 7:30ला सुटणार आहे, त्याच्या आधी लागेल. काहीतरी फणसवण्यातून गाडी येते, ती लागते आपल्याकडे जायला. तोपर्यंत जरा आहे ना चहा वगैरे पिऊन घेऊया इकडे. इकडे बघा, इकडे नाश्त्याचं शॉप आहे, गर्दी असते इथे नाश्त्याला. हे बघ, गोवा हायवेचं जोरात काम चालू आहे. इकडे एक पिलर आहे, मध्ये आपला कच्चा रोड चालू आहे. जो जुनावाला गोवा हायवे आता चालू आहे. सो हा ब्रिज आहे, इथून सरळ खालती कोंबडी गल्लीत. आणि आता आपल्याला आहे ना खाली संगमेश्वर वगैरे फिरायला भेटणार नाही, कारण 7:30ची गाडी आहे, तीच पकडून जायचं आहे मला. ट्रॅव्हल्स आल्या मुंबईतनं. इकडे देवरुखला रोड जातो या साईडला, आणि इथे एक स्टॉल आहे इथे. सो इथे जरा चहा पिऊया, थंडी पण जाम लागते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता येऊन पोचलेलो मी संगमेश्वरला, गावी आलो आहे डिसेंबर महिन्यात. आणि आता येताना एवढी गर्दी होती गाडीला जाम. आता विकेंड पण आला, लाँग विकेंड आला, आणि 31stला पण सगळेजण बाहेर चाललेत, तर मोठी सुट्टी आहे माणसांना, लोकांना, आणि सगळेजण आलेत मस्त फिरायला. तर जाम गर्दी होती, जाम. तुतारी, कोकण कन्या सगळ्या पॅक. कसा बसा खाली बसून आलो, शेवटी पोचलोय संगमेश्वरला, देवरुख रोडला आहे. तिथे जरा चहा प्यायलो मागे. आणि हे बघा इकडे धुकं बघा कसलं आहे. आता कशी रात्र सकाळ थोडी लेट होते, त्यामुळे हे बघा धुकं जबरदस्त आहे. चला डेपोत बघूया गाडी आपली लागली आहे का. 7:30ची गाडी आहे, काय संगमेश्वर वगैरे फिरायला भेटणार नाही आहे. आणि निघू लवकरच, कारण मी एकटा आहे म्हणून मी बसनीच चाललो आहे, नाहीतर मग रिक्षा वगैरे करून गेलो असतो, दोघं तिघं जण असतो तर. चला जाऊया. बघा देवरुख रोड, संगमेश्वर उमरे. गाडी कुठे लागले काय माहिती नाही.
डेपो आता छोटा आहे ना, तर गाड्या लागायला काय जागाच नाही. आता काम होईपर्यंत हे असे प्रॉब्लेम्स आहेत. इकडे रत्नागिरी बोरिवली आहे. आपली गाडी कुठे आहे काय माहिती. संगमेश्वर, अच्छा मुचरीतून आले ही संगमेश्वर, मुचरी संगमेश्वर आहे. आपल्याकडे तर कोणती लागते गाडी काय माहिती. ही कोणती आली? कोल्हापूर, मार्जन देवरुख कोल्हापूर मिरज. इकडे आले संगमेश्वर निवळी नायरी कारभाटले. ही इथे गाडी उभी आहे. जागा भरपूर शॉर्टेज आहे, त्यामुळे गाड्या उभ्या करायला जागा नाही. आता आमची गाडी कुठे लागते काय माहिती. कधी या डेपोचं काम होईल आणि इकडे कधी अशा गाड्या ही इकडे उभ्या राहतील मस्त अशा. असे मला वाटतं असं आहे ना, इकडे प्लॅटफॉर्म होणार आहेत. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे मस्त होईल. ओके लागली. ओके ओके, आमची लागली गाडी. हे बघा, संगमेश्वर फुणगुस डिंगणी पिरंदवणे करजुवे. दिसते काय? काळा काळा झाला सगळा. हे बघा, जाऊया. गाडी पूर्ण खाली आहे. आपण इथे जवळच बसू.
हे घे.
चला, गाडी चालू झाली आपली.
काढ ते गांधी, ते गांधी काढ.
संगमेश्वर डेपोतून गाडी निघाली आहे. बरोबर एक्झॅक्ट टाईम हा, 7:30ला. हे बघा, काम चालू आहे इकडे. पिलर बघा उभे करून ठेवलेले आहेत. प्रवास चालू झालेला आहे बसमध्ये आपल्या लाल परीमध्ये. तरी आमच्याकडे जायला ना तरी कमीत कमी पाऊण तास तर लागतो आमच्याकडे पोहोचेपर्यंत घरी. एवढे एवढे स्टॉपला जायचं पिरंदवण्यामध्ये. डिंगणीच्या पुढचंच गाव आहे. तर तिकीट काढून घेऊया. 30 रुपये तिकीट आहे काहीतरी. एक निवडेवाडी, निवडेवाडी 30 रुपये तिकीट आहे आमच्या इथे जायला.
धुकं बघा कसलं आहे, जबरदस्त वातावरण गावचं. सकाळी थंडी एवढी नाही आहे पण धुकं आहे थोडा, हवेमध्ये थोडंसं असं गारवा आहे, बाकी एवढी जशी कुडकुडी भरते तशी थंडी नाही आहे. हे बघा, इथे हनुमान मंदिर आहे, बजरंग बली. हा रोड आमच्याकडे जातो. हा शास्त्री पूल आहे. शास्त्री पुलाच्या इथून इकडे आतमध्ये रोड येतो. आता गाडी फणगुसच्या ब्रिजवरती येईल. हा बघा, इथून लागला फणगुसचा ब्रिज. नजारा एक नंबर असतो इथला. हे बघा, सनराईज होतोय आणि
आता ते टाइम कुठं करत राहणार? त्यामुळे पिछा पिछाला पकड.
फुनगुसला अर्धी गाडी खाली होते. फुनगुस मधले भरपूर जण असतात तिथे. भरती आली वाटतं आता नदीला. हे बघा, होड्या पण आल्यात. मस्त जबरदस्त असा नजारा वाटतो इथून. उतरलो एकदाचा बस स्टॉप वरती. नमस्कार.
हा.
ओ बघायला कुठे काय बोलता, बरे आहेत ना?
काय ठीक आहे, मजेत.
कुठे फिरताय सकाळ सकाळी?
वरती गेलो, भाड्याला गेलो होतो.
भाडं होतं?
होय.
अच्छा. सो उतरलोय आता, चला जाऊया जरा राजादाकडे जाऊन येऊया.
तो व्हिडिओ बनव.
हे सगळ्या पोरांना आणणार की मला पण? मला पण पाहिजे का? बड्डे आहे. अरे चिल्लर पार्टी चालली शाळेत म्हणू. हे किती वाजता येणार? 1 वाजता? का रे एवढा लेट? मी येणार होतो रे तुमच्याबरोबर शाळेत. नक्की जा, मी आताच आलोय, घरी जायला फ्रेश होईल.
कुठे जाता खेळायला? कसं ओरम की ओपन अँड्रम पण? जाऊ या लवकर, वाट बघतोय मी, हाय घरी, लवकर या. ते चॉकलेट आणायला गेले की? चॉकलेट आणायला गेले की? हा चला रे, बाय बाय. बघा इकडे खालती बस स्टॉप आहे आणि आपण आता चाललोय वरती चालत चालत. आणि शाळेतली पोरं आत्ताच गेले, आर्यन वगैरे. आज शनिवार आहे तर आज येतील लवकर दुपारपर्यंत, मग जरा खेळू वगैरे, जरा मजा करू. आणि थंडी होती थोडी. हे स्वेटर घातलं ना, हे स्वेटर आहे ना, जॅकेट आई एकविरा माऊलीचं आपल्याला दिलेलं आहे सचिन स्पोर्ट्स, आपला सचिन पालकर आहे, तर त्यांनी दिलं. माझा हा व्हिडिओ जर बघत असतील तर thank you. ह्या स्वेटरमुळे मला आज थंडी नाही लागली. मस्त आहे, जाड आहे जरा, थंडीतून वगैरे घालायला चांगलं आहे. तर आलो आहे जरा, तर चालतच जायचं आहे वरती वरपर्यंत. हे बघा इकडे आहे वरती मंदिर, श्री मालकेश्वर वाघजाई प्रसन्न. दम लागला, वरती देवळाजवळ आलं. आणि आमच्याकडे गाडीला जास्त नाही, अर्ध्या तासामध्ये आपलं बस स्टॉपला सोडलं. तर काहीतरी 8:10 झाले होते, आपण 7:30ला निघालो होतो तिकडून, डेपोतून गाडी निघाली होती 7:30ला. 8:10पर्यंत आपल्या बस स्टॉपला सोडलं. तसा रोड चांगला आहे, पहिला रोड भरपूर खराब होता, त्यामुळं भरपूर टाईम जायचा. आता काही नाही, आता आमचा पण हा रोड होणार आहे. बघा हा रोड आहे ना, भरपूर जुना आहे, तो आता परत होणार आहे. हे बघा इकडे शाळा आणि मंदिर. रोड भरपूर खराब झालेला आहे, मंजूर झाला आहे, बघूया आता कधी काम चालू होतं ते. झाला की मस्त होईल एकदम. हे बघा ज्या गोष्टी मिस करत होतो ना त्या अनुभवायला भेटेल आता. आलो आहे ते गावी तर, कारण बऱ्याच दिवसांनी आलो आहे आता. म्हणजे गणपतीनंतर एकदा आलो होतो, त्यानंतर आता जरा येतील आता आपला व्हिडिओ. थोडा इकडे नेटवर्कचा इश्यू आहे, तरी मी ट्राय करणार आहे. एक व्हिडिओ 2 दिवसात जाते, 2 दिवस लागतात एक व्हिडिओ अपलोड व्हायला. तर बघूया किती टाईम लागतो आहे तो. आणि आता पुढे गावचे व्हिडिओ येतील. गुरं आली बघा, आमच्या वाडीतली गुरं मारतात काय माहिती नाही, माझ्याकडेच येतोय बा. हर नाही तर घ्यायचे शिंगावर. आईकडे येतोय बा.
आज एकटीच मस्तपैकी घराजवळ आलो आहे आणि हे पावसाळ्यात वातावरण इथलं वेगळं असतं, आत्ता वेगळं आहे. कोवळं ऊन आलं इकडे आणि ते आपण घेतलेला तो चहा प्यायला, कोरा चहा. गावाला आला की हा असा काळा चहा मस्त वाटतो, त्यामध्ये अद्रक टाकलेलं आहे, लय भारी लागतो. मस्त. आता थोडे दिवस आहेत ना गावच्या व्हिडिओ येतील. हा व्हिडिओ प्रवासाचा जास्त काही शूट नाही करायला भेटलं, कारण भरपूर गर्दी पण होती त्यामुळे, आणि मूड पण लागत नव्हता, एवढी गर्दी होती, बसायला जागा नव्हती भेटली. नशीब मी त्या माझ्या चप्पल आणल्या, त्याच्यावरती बसून आलो. खालती म्हणजे टॉयलेट असतं त्या साईडला खालती आम्ही बसलो होतो. बाकी काय शूट नाही करायला भेटलं एवढं. सो आणि एक Kokankar Avinash भेटला होता, मस्त वाटलं भेटून त्याला. जास्त काय फुटेज घेता नाही आला, थोडा टाईम बोलत होतो आम्ही आणि नंतर मग तो पण निघाला आणि मग आपली पण इकडे गाडी लागली होती. तर चला, हा प्रवासाचा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर. चला बाय बाय, भेटू असेल कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये.